रयत शिक्षण संस्थेअंतर्गत व्यावसायिक कौशल्य विकसित करण्यासाठी सक्षम कार्यक्रमाअंतर्गत श्री नागेश्वर विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज येथे आनंद मेळावा आणि खाऊगल्ली कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाचे उद्घाटन गुरुकुल प्रमुख तात्यासाहेब गाडेकर यांनी केले. यावेळी स्कूल कमिटी सदस्य मानसिंग वाबळे, प्राचार्य जितेंद्र गावडे, रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग कौन्सिल सदस्य सुभाष लकडे आदी मान्यवर उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी आपल्या शेतामधून भाजीपाला, फळे विक्रीसाठी आणली होती. तसेच वडापाव, चहा, पाणीपुरी, उत्तप्पा, भेळ, डोसा, भजी यांसह विद्यार्थ्यांनी बिर्याणी देखील आणलेली होती. विद्यार्थ्यांना व्यावहारिक बाबी, देवाणघेवाण, नफा तोटा याविषयी माहिती व्हावी या उद्देशाने कार्यक्रम आयोजित केल्याची माहिती जितेंद्र गावडे यांनी दिली. विद्यार्थ्यांनी हजारो रुपये यातून मिळवले. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील उत्साह ओसंडून वाहत होता. विद्यार्थ्यांच्या स्टॉलला अनेक ग्रामस्थांनी भेट दिली. कार्यक्रमाचे नियोजन सर्व शिक्षक आणि सेवक वृंद यांनी केले.
रयत शिक्षण संस्थेचे श्री नागेश्वर विद्यालय शेटफळगडे या ठिकाणी आज आनंद बाजार मेळावा भरवलेला आहे. या मेळाव्याचा उद्देश असा आहे की मुलांना व्यवहार ज्ञान व्हावं आणि विपणन कौशल्य त्यांच्यामध्ये विकसित व्हावं या उद्देशाने हा आपण मेळावा आयोजित केलेला आहे. सध्याच्या युगामध्ये स्किल डेव्हलपमेंट याला अतिशय महत्त्व आहे. केवळ पुस्तकी ज्ञानापेक्षा मुलांना व्यावहारिक ज्ञानसुद्धा देणं आवश्यक आहे आणि त्या उद्देशाने आज आम्ही विद्यालयामध्ये हा आनंद बाजार मेळावा भरवलेला आहे. या आनंद बाजार मेळाव्याला शिक्षक आणि त्याचबरोबर पालक आणि विद्यार्थ्यांचा अतिशय चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे या ठिकाणी तरकारी असेल, खाऊगल्ली असेल, त्यानंतर क्राफ्ट मेकिंग असेल, असे वेगवेगळ्या प्रकारचे जवळजवळ शंभर ते दीडशे स्टॉल या ठिकाणी विद्यार्थ्यांनी लावलेले आहेत आणि अतिशय चांगला प्रतिसाद या आनंद बाजार मेळाव्याला मिळालेला आहे.